शेतकरी उत्पादक कंपनी कोणता व्यवसाय करू शकते याबाबत आपल्यापैकी बरेच जण आमच्यासोबत चर्चा करत असताना हा प्रश्न नेहमी विचारतात की शेतकरी उत्पादक कंपनी कोणते व्यवसाय करू शकते. आता या विषयामध्ये बिझनेस आयडियाज मी आपल्यासोबत सांगणार नाही आहे. मी नेहमी कन्सल्टेशन करत असताना सांगतो की मी बिझनेस आयडियाज देणार नाही. हा बिझनेस कसा करायचा, त्यासाठी आवश्यक गोष्टी काय आहेत त्याची माहिती आम्ही नक्कीच देऊ, परंतु बिझनेस आयडियाज आम्ही देणार नाही. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी उत्पादक कंपनी ही कायदेशीररित्या कोणकोणते व्यवसाय करू शकते त्या व्यवसायाची माहिती, त्याची यादी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जसं आपण एक सहकारी संस्था किंवा चॅरिटेबल ट्रस्टची नोंदणी करतो, त्या नोंदणी करताना आपल्याला काहीतरी उद्देश द्यावे लागतात की आमचं चॅरिटेबल ट्रस्ट किंवा सहकारी संस्था ही कशा पद्धतीने आणि कोणत्या विषयावर कोणत्या उद्देशाने काम करणार आहे. त्याच पद्धतीने शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी करताना सुद्धा आपल्याला आपले उद्देश ठरवावे लागतात. जनरली याबाबत कंपनी कायद्याअंतर्गत जे काही ठरवून दिलेले उद्देश आहेत ते सर्वच उद्देश आपण शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी करताना घेत असतो. या अंतर्गत शेतकरी उत्पादक कंपनी कोणकोणते व्यवसाय करू शकते याची संपूर्ण माहिती दिलेली असते. यासाठी आपल्या सगळ्या शेतकरी उत्पादक कंपन्यांकडे एक डॉक्युमेंट आहे, तो म्हणजे M O A, memorandum of association. या डॉक्युमेंटमध्ये शेतकरी उत्पादक कंपनी कोणकोणते व्यवसाय करू शकते, ती कशासाठी संघटित झालेली आहे, स्थापन झालेली आहे, याबाबत सविस्तर माहिती त्यामध्ये दिलेली आहे. परंतु त्यातील भाषा खूप क्लिष्ट आहे, ती आपल्याला सहज लक्षात येणार नाही. याकरता आम्ही हे आज सोपं करून सांगणार आहे इतकंच. मी आपल्या एम ओ एमध्ये दिलेले जे काही बिझनेस करू शकता, जे काही उद्देश आहेत ते सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजून सांगणार आहे. कुठल्याही प्रकारची बिझनेस आयडिया मी तुम्हाला देणार नाही आहे. ही गोष्ट इथे लक्षात घेऊ. जर आपल्याला योग्य वाटत असेल तर आपण कंटिन्यू करूयात. नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण शेतकरी उत्पादक कंपनी कायदेशीररित्या कोणकोणते व्यवसाय करू शकते याबाबत माहिती घेणार आहोत. एम ओ एमध्ये दिलेल्या यादीनुसार आपण जर बघितलं तर त्यामध्ये बऱ्यापैकी ते मिक्स असतं, खालीवर असतात. तर आपण या सगळ्या उद्देशांना, या सगळ्या व्यवसायांना चार भागामध्ये विभागणी करूयात. यातला पहिला विषय आहे शेतीशी निगडीत असलेले उद्योग किंवा व्यवसाय, हे कुठले आहेत ते समजून घेऊयात. यामध्ये आहे विविध कृषी उत्पादनांचे उत्पादन करणे, कापणी करणे, खरेदी करणे, प्रतवारी करणे म्हणजे त्याची सॉर्टिंग करणे, एकत्रीकरण करणे, आपल्या सगळ्या सभासदांचा माल एकत्र करणे, हाताळणी करणे, विपणन करणे, विक्री करणे, व्यापार करणे, खरेदी करणे, या सगळ्या प्रकारचे कृषी उत्पादनांचे म्हणजे शेतातून माल बाहेर निघाल्यानंतर जे काही कृषीचं उत्पादन आहे, शेताचं उत्पादन आहे, याबाबत या सगळ्या प्रक्रिया शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. त्याच पद्धतीने सर्व प्रकारच्या प्राथमिक उत्पादनांची खरेदी, विक्री, निर्यात, आयात, प्रक्रिया, वितरण किंवा अन्य प्रकारचे सर्व व्यवहार करणे हे शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. विविध कृषी उत्पादनांच्या लागवडीसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी, त्यामध्ये करार शेती, वृक्षारोपण, वृक्षवाटिका तयार करणे म्हणजे नर्सरी तयार करणे, मालाची साठवणूक करणे, या सगळ्या गोष्टी शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. वनीकरण, वन उत्पादने, पुनर्वनस्पती, विविध वन प्रजातींची लागवड करणे, त्यांची वाढ करणे, उत्पादन करणे आणि वृक्षारोपण करणे या सगळ्या प्रकारच्या उद्योग व्यवसाय संदर्भातल्या बाबी शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. सेंद्रिय शेती, फलोत्पादन, फळांचे उत्पादन शेतकरी उत्पादक कंपनी घेऊ शकते. सदस्यांच्या कृषी उत्पादनांच्या लागवडीपासून निर्माण होणाऱ्या वस्तू आणि उत्पादने हे अजून चांगले व्हावे यासाठी आवश्यक वस्तू किंवा सेवांचा पुरवठा करणे या संदर्भात याशी निगडीत असलेले सर्व प्रकारचे उद्योग व्यवसाय ही शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. मी जे काही सांगितले आता ते सर्व मुद्दे हे शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते, जे शेतीशी निगडीत आहेत, शेतीशी संबंधित आहेत. तसेच उत्पादन उद्योगामध्ये शेतकरी उत्पादक कंपनी कायदेशीररित्या काय काम करू शकते ते आपण समजून घेऊयात. त्यामध्ये आहे शेतमालाचे पीठ तयार करणे, त्याला बाटली बंद करणे, पॅकिंग करणे, पुरवठा करणे, व्यापार, विक्री, खरेदी, गोदामांची उभारणी करणे, वितरण करणे, निर्यात करणे, आयात करणे यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रक्रिया करणे, म्हणजे यासाठी आवश्यक असणारे गोडाऊन बांधायचे असतील, प्रक्रिया उद्योग उभा करायचे असतील, सर्व प्रकारचे ते शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. तसेच सदस्यांचे प्राथमिक उत्पादने जतन करणे, कोरडे करणे, कॅनिंग करणे, पॅकिंग करणे यासारख्या गोष्टीसुद्धा शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. शेतातून माल बाहेर निघाल्यानंतर त्याच्यासाठी पुढचे जे काही प्रोसेसिंग आहेत, प्रक्रिया आहेत, त्या सगळ्या शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. त्याच पद्धतीने शेतकरी उत्पादक कंपनी हे शेतीशी पूरक असणारे उद्योग व्यवसायसुद्धा करू शकते. ते कोणते ते आपण समजून घेऊयात. त्यामध्ये आहे पशुसंवर्धन, पशुपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, मत्स्यपालन, फलोत्पादन, फुलशेती, मधमाशी संगोपन व पालन, रेशीम शेती इत्यादी स्वरूपाचे जे शेतीशी निगडीत असणारे किंवा शेतीपूरक असणारे उद्योग व्यवसाय आहेत ते सगळे शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. आता चौथा मुद्दा, शेतीसाठी आवश्यक वस्तूंची व सेवांचा पुरवठा करणे. म्हणजे शेतीसाठी आवश्यक म्हणजे शेतीचं शेतामध्ये पीक घेण्याच्या आधी ज्या काही गोष्टी लागतात त्या सगळ्या वस्तू आणि सेवांचा पुरवठा करणे या संदर्भात सुद्धा शेतकरी उत्पादक कंपनी काम करू शकते. त्यामध्ये ती कृषी सेवा केंद्र सुरू करू शकते. त्यामध्ये सीड, पेस्टिसाईड, फर्टिलायझर, शेतीसाठी लागणारे सर्व अवजारे यांची खरेदी व विक्री हे शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. यामध्ये सदस्यांना यंत्रसामग्री, उपकरणे किंवा उपभोग्य वस्तूंची विक्री, अन्यथा सर्व प्रकारची सेंद्रिय खते, खतं, वनस्पती किंवा प्राण्यांचे अन्न, कीटकनाशके, बुरशीनाशके, सेंद्रिय रसायने इत्यादी सर्व वस्तूंचा पुरवठा शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. सभासदांना प्रशिक्षण देणे, त्यांचे माती प्रशिक्षण केंद्र उभारणे यासारखे जे काही सर्व्हिसेस आहेत, या काही सेवा आहेत त्या शेतीशी निगडीत आहे त्यासुद्धा शेतकरी उत्पादक कंपनी पुरवू शकते आणि त्या माध्यमातून आपला उद्योग व्यवसाय उभारणी करू शकते. हे चार मुद्दे आहेत की ज्यामध्ये शेतकरी उत्पादक कंपनी आपला उद्योग व्यवसाय उभारू शकते. हे मी जे काही तुम्हाला सांगितलं हे खूप मोघम आहे, याची व्याप्ती खूप मोठ्या प्रमाणावर आहे. हे अगदी सोपं करून सांगायचं झालं तर एखाद्या पिकाचं उत्पादन किंवा त्याची पेरणी होण्याच्या आधी ज्या काही शेतीसाठी गोष्टी लागतात म्हणजे सीड, पेस्टिसाईड, फर्टिलायझर, अवजारे, ट्रेनिंग, माती परीक्षण इत्यादी सर्व गोष्टी शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. शेतकरी उत्पादक उत्पादक कंपनी शेती करू शकते, पिकांची कापणी करू शकते, त्यासाठी लागणारे अवजारे वगैरे या सगळ्या गोष्टींचा पुरवठा करू शकतं, भाड्याने देऊ शकते. त्याच पद्धतीने शेतातून माल बाहेर निघाल्यानंतर त्या प्रक्रिया करणं किंवा प्रक्रिया न करता तो खरेदी करून विकणं, त्याला साठवणं, त्याची ब्रँडिंग करणं, पॅकिंग करणं या संदर्भातले सगळ्या प्रकारचे उद्योग व्यवसाय ही शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. लक्षात घ्या, इथे एक महत्त्वाची सूचना आपल्यासोबत द्यायची आहे, ती म्हणजे हे सगळे विषय आपल्या एम ओ एमध्ये कंपनी कायद्यानुसार जे काही आवश्यक आहेत ते लिहिलेले आहेत आणि त्या स्वरूपाची व्याप्ती असणारे, त्या संदर्भात असणारे सगळे उद्योग व्यवसाय शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. परंतु एम ओ एमध्ये लिहिलं आहे म्हणून आपण तो उद्योग व्यवसाय सुरू करायचा आणि कोणालाही विचारायची गरज नाही आहे असं होत नाही. आपण ज्या प्रकारचा जो काही उद्योग व्यवसाय सुरू करणार असू तर त्यासाठीचे आवश्यक लायसन्सेस, परवानग्या, परवाने सर्व आपल्याला घेणं आवश्यक आहे. त्यासाठी इतर कायद्याअंतर्गत ज्या काही रजिस्ट्रेशन घेणं, त्याची नोंदणी करणं, त्याचे पाठपुरावे करणं हे सगळं शेतकरी उत्पादक कंपनीला लागू आहे आणि ते बंधनकारक आहे. उदाहरणादाखल सांगायचं झालं तर जर त्यांना सीड, पेस्टिसाईड, फर्टिलायझरचं दुकान सुरू करायचं असेल म्हणजे कृषी सेवा केंद्र सुरू करायचं असेल तर त्यासाठी आवश्यक असणारी लायसन्सेस त्यांना घ्यावे लागतील. चाळीस लाखाचा वर त्यांचा टर्नओव्हर गेला तर त्यांना जी एस टी नंबर घ्यावा लागेल. त्यांच्याकडे वजन काटे असतील तर त्या विभागाची त्यांना परवानगी घ्यावी लागेल. त्याच पद्धतीने त्यांनी फॅक्टरी लायसन्स सु फॅक्टरी सुरू केली त्यासाठी factory licence, pollution control board म्हणजे प्रदूषण नियामक मंडळाची परवानगी घेणं हे सुद्धा त्यांना आवश्यक आहे. त्याच पद्धतीने इतर जे काही विभाग आहेत शासनाचे त्यांची आपण जो काही उद्योग व्यवसाय करणार आहात त्याशी निगडीत असणारी सर्व प्रकारची लायसन्सेस, परवानग्या, परवाने हे आपल्याला घेणं आवश्यक आहे. त्यांचा पाठपुरावा वेळोवेळी करणं आवश्यक आहे आणि तो नाही केला तर त्यासाठी असणारे जे काही परिणाम इतर उद्योजकांना भोगावे लागतात ते सुद्धा शेतकरी उत्पादक कंपनीला भोगावे लागतील. त्यामुळे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. फक्त एम ओ एमध्ये लिहिलेलं आहे म्हणजे आपण करू शकतो अशातला भाग नाही, ते आपण नक्कीच तो उद्योग व्यवसाय करू शकतो, त्यासोबत हे सुद्धा करणं गरजेचं आहे. हे सगळं करताना आपल्या एम ओ एमध्ये खूप महत्त्वाचं आणि आवश्यक वाक्य आहे, ते खूप वेळा रिपीट झालेलं आहे. ते वाक्य आहे केवळ सदस्यांच्या फायद्यासाठी. हे वाक्य अंडरलाईन करून आपल्या लक्षात घ्या. शेतकरी उत्पादक कंपनी जो काही उद्योग व्यवसाय करेल, जे काही काम करेल, हे केवळ त्याच्या सभासदांच्या फायद्यासाठीच असलं पाहिजे आणि तोच त्याचा सगळ्यात महत्त्वाचा मोटो, त्याचा उद्देश आणि त्यासाठीच त्यांनी काम केलं पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे काम करत असताना आपण या गोष्टींच्या अखत्यारीत राहूनच काम केलं पाहिजे. शेतकरी उत्पादक कंपनी कायदेशीररित्या कोणकोणते उद्योग व्यवसाय करू शकते त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. याविषयी मी आपल्याला आजच्या व्हिडिओमधून माहिती दिलेली आहे. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या विषयाची माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भातले व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.